जुन्नर तालुक्यातील कालव्यांच्या पोटचाऱ्यांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. ह्या चाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात झाडं उगवलेली आहेत. पाटबंधारे विभाग या स्वच्छतेकडे लक्ष देईल अशीच अपेक्षा. मुख्य वितरकेचे स्वच्छतेकडे लक्ष देणं, त्याचबरोबर या छोट्या चाऱ्या ज्या आहेत त्यासुद्धा साफसफाई करणं गरजेचं आहे. या चाऱ्यांमध्ये झाडं झुडपं मोठ्या प्रमाणात वाढल्याने पाणी शेवटच्या टोकापर्यंत जात नाही आणि पोटचाऱ्या फुटण्याचे प्रकार वारंवार घडत असतात. त्यामुळे संबंधित विभाग याकडे लक्ष देऊन या संपूर्ण पोटचाऱ्या स्वच्छ करतील अशीच अपेक्षा. शोध बातमीचा ध्यास सत्याचा, आपण पाहत रहा फक्त विघ्नहर टाइम्स.